हे पहा, मस्तपैकी आपला नाचणीचं पापड छानपैकी फुललेला आहे. उन्हाळी वाळवणाच्या कामामध्ये आज आपण Pratibha Firodiya's Kitchenमध्ये नाचणीचे पापड कसे बनवायचे ते पाहणार आहोत. त्या नाचणीला कुणी नागली पण म्हणतात किंवा हिंदीमध्ये रागी म्हणतात. या रागीचं मी सत्व कसं बनवायचं या अगोदर यापूर्वी एक व्हिडिओ टाकलेला आहे. त्याला मोड आणायचे, त्याचं सत्व बनवायचं आणि त्या सत्वाच्या पिठाचे पापड कसे बनवायचे ते आज आपण सोप्या पद्धतीने पाहणार आहोत. नाचणीचे पापड बनवण्यासाठी येथे मी नाचणी सत्वाचं पीठ बनवलेलं आहे. पीठ घेतले तेच वजन अर्धा किलो आहे. मी नेहमी जे वाटी दाखवते भाजीची त्या गच्च दाबून मी सपाट 5 वाट्या पीठ घेतलेलं आहे. त्याचं वजन साधारण अर्धा किलो म्हणजेच 500 ग्रॅम भरतं. नाचणी सत्व कसं बनवायचं आहे त्याचा व्हिडिओ मी यापूर्वी अपलोड केलेला आहे, तो तुम्ही अवश्य पहा. जेवढं पीठ घेतले तेवढंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि वाटीप्रमाणे मी 5 वाट्या पाणी घेतलेलं आहे. एका जाड बुडाच्या पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवायचं आहे आणि दुसऱ्या गॅसवर आपल्याला थोडंसं एक्स्ट्राचं पाणी गरम करून घ्यायचं आहे. गरज पडली तर ते पाणी आपल्याला वापरता येईल. माझ्याकडे पोहे खाण्याचे 2 चमचे आहेत, एक थोडा छोटा आहे आणि एक थोडा मोठा आहे. तर मी छोट्या चमच्याने हे सगळं मेजरमेंट घेणार आहे. 1 चमचा जिरे कुटून घेतलेले आहेत आणि ते यामध्ये घ्यायचे आहेत. तसेच मी 1 चमचा बडीशेपी कुटून घेतलेली आहे. 1 चमचा भाजलेले तीळ घेतलेले आहेत. पाव चमचा हिंग घेतलेला आहे. 1 चमचा गच्च भरून पापडखार घेतलेला आहे. याचं वजन साधारण 10 ग्रॅम आहे. 1.25 चमचा मी मीठ घेतलेलं आहे. याचं वजन साधारण 12 ग्रॅम भरतं. जास्त मीठ आपल्याला टाकायचं नाहीये. शूटिंग चालू असताना अचानक कॅमेरा बंद पडल्यामुळे मीठ टाकायचं दाखवायचं राहून गेले. मी जेवढं प्रमाण सांगितलंय तेवढं मीठ यामध्ये मी टाकलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर मी गॅस बारीक करून त्यामध्ये हे पीठ हलक्या हाताने हळूहळू टाकलेलं आहे. हे पीठ आपल्याला लगेच हलवायचं नाहीये. पीठ टाकल्यानंतर हलक्या हाताने असं पसरून घ्यायचं आहे. लगेच पीठ पाण्यात मिक्स न करता असं पसरून घ्यायचं आहे आणि त्यावर अर्धच झाकण आपल्याला ठेवायचं आहे आणि गॅस बारीक करायचं आहे, म्हणजे त्या पाण्याची वाफ चांगली पिठाला बसते. अशा पद्धतीने अर्धवट झाकण ठेवल्यामुळे आपलं पाणी उतू जात नाहीये आणि 5 मिनिट हे आपल्याला असंच राहू द्यायचं आहे. 5 मिनिट झाल्यानंतर गॅस बंद करून आपल्याला हे पातेलं खाली घ्यायचं आहे. हाताला चटका बसू नये म्हणून एक सुती कपडा घेऊन आणि लाटणं ओलं करून हे पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. 5 मिनिट पाणी उकळून घेतल्यामुळं या पिठाला चांगली वाफ बसते आणि ओलं लाटणं करून असं पीठ व्यवस्थित मिक्स केलं म्हणजे पिठामध्ये गाठी पडत नाही आणि सगळ्या पिठाला चांगली वाफ बसून आपलं पीठ मऊ होतं. ही प्रोसेस आपल्याला पटपट करायची आहे, म्हणजे त्या पाण्याची वाफ पिठाला चांगली बसते. पीठ खाली लागू नये म्हणून गॅसवर तवा ठेवून त्यावर आपल्याला हे पातेलं ठेवून बारीक गॅस करून 5 मिनिट परत आपल्याला या पिठाला वाफ देऊन घ्यायची आहे.
साधारण 5 मिनिट झालेले आहे. पिठाला चांगली वाफ बसलेली आहे, तुम्ही पाहू शकता. चांगलं पीठ परत थोडंसं हलवून घ्यायचं आणि झाकण ठेवून परत 5 मिनिटं गॅस बंद करून असंच राहू द्यायचं आहे. 4-5 मिनिटांनी हे पीठ आपल्याला या परातीमध्ये काढून घ्यायचं आहे. वाफ देताना खाली पीठ लागू नये याची आपण दक्षता घ्यायची आहे. तेला पाण्याचा हात लावून आपल्याला आता हे पीठ मऊ करून घ्यायचंय. तेलाचा जास्त वापर करायचा नाहीये. तुमच्याकडे जर असा तांब्या असेल तर तांब्यानी किंवा असं स्मॅशर असेल तर स्मॅशरनी किंवा रवी असेल तर रवीने त्याला थोडंसं तेल लावून अगदी हे पीठ असं एकजीव करून घ्यायचं आहे. हे पीठ आपलं योग्य झालेलं आहे. काय होतं, नाचणीला केव्हा केव्हा खूप पाणी सुटतं किंवा पीठ केव्हा केव्हा खूप दांडरतं. दांडरतं म्हणजे ते खूप घट्ट पडतं. थोडे थोडे पिठाचे गोळे करून मी थोडासा तेला पाण्याचा हात लावून हे आपलं पीठ आता मळून घेत आहे. असं पीठ चांगलं मळून मळून घेतल्याने पीठ आपलं मऊ होतं. बऱ्याच जणांच्या तक्रारी असतात की पापडांना चिरा जातात, तर हे असं पीठ चांगलं मळून घेतलं तर पापड चिरत नाहीत. कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे आणि जाळीच्या चाळणीला थोडासा तेलाचा हात लावून आपण जे पिठाचे उंडे बनवून त्यामध्ये वाफवायला ठेवणार आहोत. पाणी चाळणीला टेकणार नाही याची काळजी घ्यायची आहे. छोटे छोटे गोळे घेऊन त्याचे उंडे बनवायचे आणि त्याला मध्ये एक छानपैकी होल बनवायचे, म्हणजे त्या उंड्यांना सगळीकडून छानपैकी वाफ बसते. पाणी उकळल्यानंतर हे उंडे आपल्याला चाळणीत अशा प्रकारे वाफवायला ठेवायचे आहेत आणि गॅस बारीक ठेवायचा आहे किंवा मीडियम ठेवायचा आहे. थोडं लक्ष द्यायचं आणि हे 10 ते 15 मिनिटं चांगले वाफवून घ्यायचे. नाचणीचं पीठ उकडण्यासाठी जे भांडे वापरले ते लगेच पाण्याने स्वच्छ धुवायचेत, कारण उन्हाळा असल्यामुळे भांडे कडक होतात. आणि हे पाणी फेकून न देता हे पाणी तुम्ही झाडांना टाका, त्यांनाही आता पाण्याची खूप गरज असते. 5-7 मिनिट झालेले आहे, गॅस बारीक करायचा आहे. आपल्याला हे उंडे उलटे करायचे आणि परत आपल्याला 5-7 मिनिट हे उंडे परत उकडून घ्यायचे आहेत आणि त्यावर परत झाकण ठेवायचं आहे. टोटल 10 ते 12 मिनिटं झालेली आहेत. सुरीने हे पीठ आपल्याला चेक करायचं आहे. सुरीला चिकटलं नाही म्हणजे आपलं पीठ चांगलं उकडलेलं आहे. आणि आता गॅस बंद करून आपण हे परत 5-7 मिनिट हे झाकण असंच राहू द्यायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं उकडलं जातं. पीठ आपलं चांगलं शिजलेलं आहे. मी त्यातले 2-3 ढोकळेच हे ताटात काढून आणलेले आहेत आणि आता आपल्याला हे चांगले पीठ मऊ करून घ्यायचे तेला पाण्याचा हात लावून. तेल जास्त लावायचं नाही हे ध्यानात ठेवायचं, कारण जास्त तेलाचा वापर केला तर नंतर आपल्याला त्या पापडांचा तेलकट वास यायला लागतो. आता समजा हे पीठ खूप गरम असेल आणि तुम्हाला जर हे मळायला त्रास होत असेल तर इथे मी एकदम सुती कपडा आहे तो ओला करून घेतलेला आहे, पिळून घेतला आहे आणि त्यामध्ये असं हे पीठ ठेवून सुद्धा तुम्ही मळून घेऊ शकता, म्हणजे तुमच्या हाताला चटके बसणार नाहीयेत. प्लॅस्टिकच्या पेपरऐवजी आपल्याला सुती कपडा केव्हाही चांगला आणि हाताला चटके पण बसत नाहीत.
आता मी शक्यतो आमच्याकडे नाचणीचे पापड आम्ही भाजून खातो, म्हणून मी थोडे मोठे मोठे बनवणार आहे. तुम्हाला जर तळून करायचे असतील तर तुम्ही थोडे छोटे छोटे उंडे केले तरी चालतील. आता आपल्याला हवे त्या पद्धतीचे आपण उंडे बनवून घेऊया. तेला पाण्याचा हात लावून घेतलेला आहे. हे पायाचे छोटे होतील पापड. आणि जर तुमचं पीठ थंड झालं तर तुम्ही गॅसवर आपल्याला ते उकडलेलं पीठ हे कढई तशीच ठेवलेली आहे, हे उंडे करायचे आणि त्याच्यामध्ये नेऊन ठेवायचे, म्हणजे पीठ गार होत नाही आणि पापड व्यवस्थित छानपैकी करता येतात. प्लास्टिक पेपरला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. आता यावर उंडा ठेवलेला आहे, खाली पोळपाट आहे आणि हे ताट असं घेऊन आपल्याला यावर असा दाब द्यायचा आहे. लाटण्याने आपल्याला हवे तसे थोडेसे मोठे करून घेता येतात. माझ्याकडे पापड मशीन आहे, त्यामध्ये पटपट होतं, म्हणून मी पापड मशीनमध्ये शक्यतो हे पापड बनवत असते. हे असा प्लास्टिकचा पेपर खाली ठेवायचा आहे, त्याला थोडं थोडं तेल लावलेलं आहे, वरून एक पेपर ठेवायचा आहे. पापड मशीन असं ठेवायचं म्हणजे तो पापड व्यवस्थित दाबला जातो आणि असा हलक्या हाताने दाबला म्हणजे छानपैकी आपला पापड तयार होतो. हे पाहू शकता, आपला अगदी छानपैकी पापड तयार झालेला आहे. पीठ गरम राहावं म्हणून मी पाणी गरम करून ती कढई तशीच पुढे आणली आहे, खाली स्टँड ठेवलेला आहे आणि त्यावर हे परत आपली चाळणी ठेवलेली आहे, म्हणजे त्या खालच्या गरम पाण्याच्या वाफेने आपलं पिठाचे उंडे गरम राहतात. आता हे सगळे उंडे मी यामध्ये करून ठेवणार आहे असे या पद्धतीने. आणि गरज पडलं तर आपल्याला परत थोडं गरम पाणी करून घ्यायचं, म्हणजे काय होतं, हे गरम राहिले, पीठ गरम राहिलं म्हणजे आपले पापड पटपट होतात. अशा पद्धतीने मला हवे त्या आकाराचे लहान मोठे पापड मी तयार करून घेत आहे. अर्धा किलोमध्ये साधारण छोटे मोठे माझे 40 पापड झालेले आहेत. तुम्ही लिंबाच्या गोळ्या एवढे जर पापड केले तर ते 50 पापड होतात. आता अशा किनारी उचलायला लागल्या की आपण असे उलटे पालटे करत हे रात्रभर फॅन खालीच घरात वाळवणार आहोत. आणि आता उद्या मी याला ऊन देणार आहे.
काल केलेले हे नाचणीचे पापड मी घरातच रात्रभर उलटे पालटे करत त्याला वाळवून घेतलं. दुसऱ्या दिवशी आता सध्या खूप ऊन असल्यामुळं मी 2-3 तासच त्याला ऊन देऊन घेतलं, छान वाळलेत. शिवाय 2-3 तास ते घरात असेच उघडे होते, त्याच्यामुळं याला व्यवस्थित ऊन बसलेलं आहे. जास्त ऊन देताल तर पापडाचे तुकडे पडतात, त्याच्यामुळे योग्य प्रमाणातच ऊन द्या, कमी ऊन देऊ नका. आपले नाचणीचे पापड कुठेही चिरटले नाही किंवा तुकडे पडले नाहीत, कारण ते चांगले शिजवून घेतलेत आणि शिजल्यानंतर पीठ चांगलं मळून घेतलेलं आहे. तेलाला चांगलाच ताव येऊ द्यायचा. मी एक सुरुवातीला जुना पापड तळून पाहते, म्हणजे मला कळेल ताव किती आलाय ते. ताव आलेला आहे. आता मी खिच्च्या तळून दाखवते. नागलीचा पापड तळून पाहूया. हे पहा, मस्तपैकी फुलला आहे. गरजेनुसार आपल्याला गॅस कमी जास्त करायचा आहे. हे पहा, एकदम मस्तपैकी छान फुललेलं आहे. तेल चांगलं निथळून घ्यायचंय. ताटात ठेवल्यानंतर अशा पद्धतीने जर तुम्ही पापड काढून ठेवले तर एक्स्ट्राचं तेल ताटामध्ये निथळून निघतं. हे पहा, मस्तपैकी आपला नाचणीचं पापड छानपैकी फुललेला आहे. कमी जास्त गॅस आपल्याला हवा तसा करून घ्यायचा आहे. फार लाल पापड काढायचे नाहीयेत. तेल चांगलं निथळून घ्यायचं आहे आणि तळून झाल्यानंतर अशा पद्धतीनेच पापड काढून ठेवायचा आहे, म्हणजे एक्स्ट्राचं तेल ताटामध्ये निथळून येतं आणि पापड खायला तेलकट लागत नाहीत. नाचणीचा पापड आता भाजून पाहूया. उलटा पालटा करत भाजून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मायक्रोवेव्ह असेल तर त्यामध्ये पण अतिशय छान भाजला जातो. याला पटपट उलटं पालटं करायचं आहे, नाहीतर तो जळू शकतो. भाजून पण अतिशय छान फुललेला आहे आणि मोठा झालेला आहे. यावर तुम्ही तेल आणि तूप टाकू शकता. यावर थोडीशी शेंगदाण्याची चटणी, लाल तिखट पावडर आणि थोडे जिरा पावडर टाकून खाल्ले म्हणजे ते खायला तर खूपच छान चवदार लागतात आपले नाचणीचे पापड. मी नाचणीचा पापड थोडासा खाऊन पाहते. अतिशय खुसखुशीत आणि चटणी टाकल्यामुळे तो एवढा सुंदर चवीला लागतोय. तुम्ही हे का पापड थोडेसे तरी का होईना करून पाहायचे आहेत. नक्की रेसिपी बनवायची आहे. चला भेटूया परत एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.